जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे या मुख्य मागणीकरिता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन योजना संघटनेच्या वतीने आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भर पावसात भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात शिक्षक, शिक्षिका, ग्रामसेवक, तलाठी, महसूल कर्मचारी, जिल्हा परिषदेच्या सर्व विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने सामील झाले होते.
जिल्हाध्यक्ष नांदेड. आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं राज्य शासन व केंद्र शासन यांच्या विरोधामध्ये जुनी पेन्शन कर्मचाऱ्याचे बंद करून सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना म्हातारपण अंधारामध्ये घालणाऱ्या शासनाच्या विरोधात आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. येत्या काळामध्ये जर शासनानं झोपेचे सोंग करण्याचे शासनानं जर सोडलं व सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू केलं तरच हे आंदोलन थांबेल, नाहीतर येत्या काळामध्ये वोट फॉर OPS व काम बंद आंदोलन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर व भारतभर राबवण्यात येईल.
सर, मी संदीप पानचारे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना हदगावचा तालुका अध्यक्ष आहे. आज आमच्या सर्व संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत. आमची नेहमी आणि वारंवार एकच मागणी आहे की आम्हाला जुनी 1982ची जुनी पेन्शन आम्हाला शासनाने दिली पाहिजे. आमच्या म्हातारपणाची काठी दिली पाहिजे, म्हातारपणाचा आधार दिला पाहिजे. आम्ही आमच्या हक्कासाठी, आमच्या न्यायासाठी, आमच्या कुटुंबासाठी आम्ही हा लढा आम्ही पुढे नेत आहोत. माझी या सरकारला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर 1982ची जुनी पेन्शन योजना देऊन आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची ही मागणी पूर्ण करावी निश्चित, नाहीतर यापुढे आमचं आंदोलन आणखी तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही.